काही व्यक्ती समाजासाठी करतात आणि समाजासाठी जगणाऱ्या व्यक्ती इतिहास जातात तसेच उद्योगच नाही तर सामाजिक सांगित सेवा भाव आणि नेतृत्व सरकार एक उत्तम संगम आहे दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये विविधी अनेक सामाजिक सामाजिक माध्यमातून हजारो गरजोच्या गरजूच्या आयुष्यात अशा अशा काही होणारे शिक्षण असतील महाराजांवरचे प्रश्न असतील नायकांवरचे ते प्रश्न असतील आपल्या इतिहासावरचे